kashmir प्रश्नाचा जो काही गुंता झाला आहे त्याचं पितृत्व नेहरुंचंच असं मानणारा मोठा वर्ग देशात आहे. यासाठी इतिहासातील घडामोडींची सोयीची मांडणी केली जाते. काश्मीरची समस्या हाच नेहरुंच्या धोरणाचा परिणाम आहे आणि काश्मीरसाठी स्वायत्तता देणारं तीनशे सत्तर कलम आणणं हीच मुळात घोडचूक होती, ती दुरुस्त केली की काश्मीरची समस्या संपेल असे मानणारेही आहेत. ते एकतर भाबडे आहेत किंवा सारं माहीत असूनही राजकीय पोळ्या भाजू पाहणारे धूर्त आहेत. या राजकारणापलीकडे नेहरुंना दोष देणाऱ्यांची ऐतिहासिक जाणीव बहुधा समाजमाध्यमी माहितीच्या तुकड्यांवर पोसलेली असते. नेहरू kashmir आणि चीन यात असा अवघा गोंधळ कित्येक दशकं सुरू आहे. तेव्हा यातलं वास्तव काय हे तपासताना इतिहासातील घटनांना तर्काच्या कसोटीवर घासून पाहणं अगदी महत्त्वाचं ठरतं. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे. आपणा सर्वांचं लय भारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. लय भारीने काही दिवसांपूर्वी प्रकाशित केलेल्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेष अंकातील काही लेखांची माहिती देणारी मालिका सुरू केली आहे. त्यातीलच आजचा लेख आहे ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांचा, नेहरू चाणाक्ष धूर्त की भाबडे. नेहरूंना kashmir खरंच भारतात यावं असं तरी वाटत होतं का याविषयी शंका घेणंही भारतात नवं नाही. एका बाजूला काश्मीरी पंडित असल्यानं ते kashmir संदर्भात अधिक भावनिक होते आणि व्यवहार विसरत होते असं सांगायचे. दुसरीकडे त्यांना kashmir घेण्यात तितका रस नव्हता. नाहीतर काश्मीरचे महाराज हरिसिंग संस्थान विलीन करण्याची इच्छा दाखवत असताना नेहरू का टाळत होते अशी विचारणा केली जाते. काश्मीरचे महाराज हे खरं तर संभ्रमावस्थेत होते. देशातील अनेक संस्थानिकांना भविष्य दिसत असलं तरी आपले परंपरागत अधिकार सोडणं जीवावर येत होतं, असंच त्यांच्या बाबतीतही झालं असावं. एका बाजूला ते भारत आणि पाकिस्तान दोन्हीकडे चर्चा सुरू ठेवत होते, मात्र अंतिम निर्णय होत नव्हता. कोणत्याच अर्थानं पाकशी जोडलं जाणं शक्य नसलेल्या हैदराबादच्या विलिनीकरणावर बहुतेक नेते अधिक आग्रही होते. हैदराबादसाठीच्या घडामोडी सुरू असताना kashmir भारतात राहिलं पाहिजे यावर सर्वाधिक ठाम नेहरूच होते असा इतिहास सांगतो. अगदी सरदार पटेल यांचाही कल हैदराबादकडे अधिक होता. प्रसंगी ते त्यासाठी kashmir सोडायला देखील तयार होते. पाकचे पंतप्रधान लियाकत अली खान यांच्यासोबतच्या चर्चेत काश्मीरच्या बदल्यात पाकनं हैदराबादवरचा हक्क सोडावा असं पटेल सांगत होते. ज्या गुरुदासपूर जिल्ह्यातून एक मार्ग भारताच्या बाजूने काश्मीरला जोडला जात होता तो जिल्हा मुस्लिम बहुल होता आणि फाळणीत तो पाकमध्ये न जाता भारतात राहिला यात नेहरूंच्या दूरदृष्टीचा वाटा होता. पाकनं काश्मीरात सैन्य घुसवल्यानंतर भारतीय सैन्याच्या हालचालींसाठी गुरुदासपूर भारतात राहणं निर्णायक ठरवलं होतं. त्र्याहत्तर दिवस जम्मू आणि kashmir संस्थान स्वतंत्र होतं. या काळात भारताकडून काश्मीरमध्ये जाणारे रस्ते भक्कम करण्यावर, दळणवळणाची व्यवस्था ठोस बनवण्यावर केंद्र सरकारचा भर होता. नेहरूंना काश्मीरमध्ये रस नसता तर ही कामं कशासाठी केली असती त्यांनी? kashmir भारतात आलंच पाहिजे हे नेहरूंच्या हालचालींचं सूत्र होतं.
चीनच्या संदर्भात नेहरूंचं आकलन जागतिक राजकारण आणि भारत चीन या उभय देशांतील वास्तव प्रश्न यांच्याशी जोडलेलं होतं. नेहरूंचं चीनविषयक आकलन चुकलं हे चीनी आक्रमणानं दाखवून दिलं आहे. नेहरू त्यांचे निकटचे सहकारी संरक्षण मंत्री कृष्ण मेनन यांना चीनी इराद्यांचा पुरासा अंदाज आला नाही आणि लष्करी नेतृत्वालाही त्याला तोंड देता आलं नाही. मात्र यातील कोणीही चीन धार्जिण होतं आणि त्यापायी भारताचं नुकसान करायलाही तयार होतं असा निष्कर्ष काढणं त्यांच्यावर अन्यायकारक आहे. नेहरूंचं चीनविषयीचं आकलन चुकलं असेल, मात्र ते जाणीवपूर्वक देशहिताच्या विरोधात वागत होते असली तर्क निकालात काढणारे असे तपशील इतिहासात हवे तितके उपलब्ध आहेत. अर्थात समजून घ्यायचे असतील तर. नेहरूंना खलनायक ठरवणारा निष्कर्ष आधीच काढणाऱ्यांसाठी असे सारे तपशील संदर्भ पालथ्या गडावरच्या धबधब्यासारखेच असे ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार असे म्हणतात. त्यांच्या नेहरू चाणक्य धूर्त की भाबडे या लेखात त्यांनी बरीच त्याविषयीची माहिती दिलेली आहे. लयभारीच्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेषांकात श्रीराम पवारांसोबतच देशातील पंचेचाळीस पेक्षा जास्त मान्यवरांचे लेख आहेत. यात शरद पवार, राजदीप सरदेसाई, राजेंद्र साठे, राजू परुळेकर, अतुल भातखळकर आदींचा समावेश आहे. हा विशेषांक खरेदी करण्यासाठी आपण अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस शहाऐंशी बावीस या क्रमांकावर संपर्क साधू शकता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.